वळा सुटला, पहिला सेमी सुटला या मैदानातला. सुंदर असे दोन गाड्या लढत चालू. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली कालच्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी जॉकी आज या मैदानात गुलालासाठी पात्र. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी Samrajni Somnath Sheth Sangve, captain fans club Nimsod. ड्रायव्हरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ए पड्याले फिल्डिंग, ए फिल्डिंग 3 नंबर तासावलं, चला मागा चला. अजिबात मैदानात कुणी फिल्डिंग लावायची नाही, कारण हे यात्रेचं मैदान आहे, थोडं समजून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्या लढत चालू आहे.
काय झालं आपल्यामुळे कळतंय का? चला मागे चला राव.
काय नाही, त्यांचीच माणसं आहेत, त्यांचीच माणसं खो घालाय गेली. आता हातानं मात्र केलं का ते पाहिलं जातंय कॅमेरामध्ये. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. सेमीफायनल 2 ला दोघा सुंदर अशी काटाकीर लढत झाली. 1 नंबर वरती पळाले चंदर फॅन्स क्लब सातारा आणि 2 नंबर वरती पळाले अंकुर रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेराचा आधार घेतला जातोय. दोन्ही साईडने या ठिकाणी कॅमेराचा आधार घ्या आणि निकाल येऊ द्या. या ठिकाणी चंद्रकांत गाडगे यांच्याकडे या ठिकाणी सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली बाला ड्रायव्हरने, त्याबद्दल बालासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गाड्या सुटल्या, गाड्या मागा सरून घ्या ना आनंद. सेमी फायनल 4 सुटला, 4 सुटला आणि 4 मध्ये 3 गाड्या लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सेमीफायनल 4चा निकाल. सेमीफायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी काळवाय प्रसन्न बाबू माने घरणिकी मोरदरी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली मोरदरीकरांची आणि घरणिकीकरांची. उजवीला पाहला आई काळूबाई प्रसन्न रोहिदास बापू चोरगे, सोपानभाऊ चोरगे आणि घनश्यामदादा जगदाई वलखड यांचा 301 हरण्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? आड्याळ पुसेगावचा ब्लॅक शंभू आणि पड्याळ चंदर आणि शेवटच्या क्षणाला लखनचं निर्वाद वर्चस्व. चला, हा सड्यानं मारायला लागतंय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडं सलगरी किंग आहे, मध्ये रमेश आहे, पड्याळ बबलू ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर आणि बबलू चाचाचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 6चा निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद JK group Bangalore 71 71 या गाडीचा 1 नंबर आला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. या बैलगाडी क्षेत्रात ज्याला या ठिकाणी आता देवाची उपमा दिली जाते असा बकासूर आणि त्या.